मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज सूरज चव्हाण आणि निकी तांबोळी यांच्यामध्ये तिकीट टू फिनाले हा टास्क रंगला आणि हा टास्क मोठ्या फरकाने जिंकून निकी तांबोळी ही Big Boss Marathi season number 5ची पहिली फायनलिस्ट झाली. पहिल्यांदा तर निकी तांबोळी, तुला खूप खूप शुभेच्छा. पण निकीबाबत मला ना एक सांगायचं आहे की हीच निकी तांबोळी जेव्हा निकी तांबोळी यांच्या मातोश्री बिग बॉसच्या घरामध्ये आल्या होत्या आणि मातोश्री यांनी निकी तांबोळी आणि अरबाज पटेल यांच्यामध्ये आग लावली. त्यानंतर निकी तांबोळी ही अक्षरशः आग बबुला झाली होती आणि अक्षरशः त्या अरबाज पटेलला खरी खोटी सुनावत सगळे जे काही कपडे असतील त्याचे, त्यानंतर ग्लास, त्याचा जो कप होता कॉफी प्यायचा आणि बरंच काही सगळं घेतलं एका पॉलिथिनमध्ये, नाहीतर त्या डस्टबिन बॅगमध्ये सगळं भरलं आणि बिग बॉस हे आत्ताच्या आत्ता घेऊन जा इथून स्टोरूममधून, मला अजिबात याची एक वस्तूसुद्धा, एक गोष्टसुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये नको आणि हा जर माझ्यासमोर आला तर मी अक्षरशः पागल होईन, असं निकी तांबोळी त्या दिवशी मोठ्या मोठ्यांना आणि सगळ्या सदस्यांना सांगताना दिसत होती. हीच निकी तांबोळी मित्रांनो अरबाजने दिलेले जे कॉइन्स असतील किंवा जे पॉइंट्स असतील ना, त्याचा वापर करत तिकीट टू फिनालेची उमेदवार झाली. अरबाजची त्या दिवशी तुला अरबाजची, अरबाजच्या वस्तूची, अरबाजच्या कपड्याची त्या दिवशी तुला खूप एलर्जी वाटत होती आणि त्याने दिलेले जे कॉइन्स आहेत ते तुला चालतात, त्याचा वापर करून तू त्या उमेदवारी ते तिकीट टू फिनालेची घेते. मग सरळ सांगायचं ना की तो अरबाज पण नको मला आणि त्याचे पॉइंट्स पण नको, पण असं सांगेल ती निकी कुठली. तर मित्रांनो, अशा पद्धतीने निकी तांबोळी ही थेट फिनालेमध्ये पोचली किंवा मग बिग बॉसने तिला सरळ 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 पाठवलं. काय गरज काय? ही अशी सिच्युएशन आहे ना की तिथे सगळ्यांना खेळून पाठवा ना. पण ठीक आहे, बिग बॉसने जो काही निर्णय घेतला, बिग बॉस तुमचा आम्ही मान करतो. आता इथे बघा, जो काही टास्क दिला होता रुपीज किंवा ती किंमत ठरवायचा टास्क होता. मला ना या बिग बॉसच्या घरातले हे जे काही सदस्य आहेत ना, हे अजिबात असं त्यांच्यामध्ये ना अशी झगडण्याची क्वालिटी अजिबात नाही, कोणामध्येच नाही, कोणामध्येच नाही. आता बघा, 6 लाखासाठी सगळ्यात मोठी अमाऊंट होती, कोणीच झगडताना दिसत नव्हतं. ठीक आहे, 6 लाख गेली, 4 लाखाची अमाऊंट कोणीच झगडताना दिसत नाही. हा अभिजीत सावंत, मला ना अभिजीतचा गेमच आत्ता असा अजिबात कळतच नाही की याला नेमकं बिग बॉसच्या घरामध्ये काय खेळायचं आहे, कसं दिसायचं हेच कळत नाही. म्हणजे अगदी फिनालेला येऊन आहे ना तो भरकटलाय.
असं वाटतं. अरे अभिदादा, तुझी बायकोसुद्धा येऊन बोलून गेली की बाबा असं खेळ तसं खेळ, इंडिव्हिज्युअल गेम दाखवण्याचा प्रयत्न कर. त्याचं ना लक्ष थोडंसं खरंच भरकटलंय. आज पण त्या अंकिताबरोबर वाद घातला त्या निकीवरनं. अरे निकीला तिची ड्युटी करू दे ना, करू दे तिला तिची ड्युटी. आणि एखादा शब्द तू आता ते सांगितलंस की तू फक्त ते डायनिंग टेबल कर, तेवढंच ती पकडून राहते, एवढं तर तुला कळायला पाहिजे. का तुम्ही तिला फुटेज आणि वेटेज देता? मग हीच गोष्ट कुठेतरी अंकिताला खटकते आणि मग अंकिता बोलते. अंकिता बोलल्यावर मग याला दुःख होतं. आज सुद्धा बघा, अडून राहा ना. तुझा का बिग बॉसच्या घरामध्ये गेम नाही का 6 लाखाचा? 6 लाख मलाच पाहिजेत, अडून राहा. आणि अभिदादालाच नाही तर बिग बॉसच्या घरातील सगळ्या सदस्यांना, मी का नाही 6 लाखासाठी, मी का नाही 4 लाखांसाठी? इथे निकी तांबोळी त्या गेममध्येच नव्हती, परंतु तिला तिथे निर्णय घेण्याचा अधिकार होता. निकी तांबोळीने सांगितलं की मी 6 लाख सूरजला देणार, सगळे ॲग्री. अरे तुम्ही थोडे तरी झगडा, भांडा, लढा तिथे. मी 4 लाख वर्षाताईंना देणार, सगळे ॲग्री. अरे वर्षाताई कुठल्या अँगलनी तुम्हाला 4 लाखासाठी त्या डिझर्व करतात, कुठल्या अँगलनी वाटतात तुम्हाला? आणि ही जान्हवी किल्लेकर त्या 40,000 मिळाले म्हणून अशी फडफडत फडफडत होती की माझी व्हॅल्यू एवढी आहे का बिग बॉसच्या घरामध्ये. निकी तांबोळी, मी सूरजला 6 लाख देते, जान्हवी तुझं काय मत आहे? ॲग्री. मी वर्षाताईंना 4 लाख देते, जान्हवी तुझं काय मत आहे? ॲग्री. मी याला हे देते, तुझं काय मत आहे? ॲग्री. मग तू त्या 40,000साठी काय एवढी झुरते? सगळ्या गोष्टी तू निकीच्या प्रमाणे करते, सगळ्याला ॲग्री ॲग्री. मग 40,000साठी का? मग मग तिथे लढ ना तू. तुला वाटतं ना की तुझी 40,000ची किंमत नाही, मग तुझी किंमत किती आहे तिथे लढ तू. तेव्हा प्रत्येक गोष्टीला त्या निकीच्या हाला हा मिळवत होती. आणि आज निकी आणि जान्हवी एक झाल्या. <laughs> हाच मित्रांनो बिग बॉसच्या घराचा गेम आहे आणि निकी तांबोळी बरोबर खेळते आणि सगळ्यांना खेळवते. बघा, सूरजला दिला 6 लाख. सूरज ते एका शब्दाने पण बोलत नव्हता. आणि सूरजचं कौतुक करावं यासाठी की सूरजला बोलावं, एका शब्दाने बोलला नाही, त्याला सगळं मिळालं. त्या काय त्याचं नाव ताईंना सगळं मिळालं 4 लाख. पण या लोकांना जेव्हा विचारलं की तुम्ही दुसऱ्याला त्याला 4 लाख द्यायचे का? शांत. त्याला 3 लाख द्यायचे का? शांत. आम्हाला मिळालेत, आम्ही समाधानी. निकी तांबोळीचा इथे डबल ढोलकीचा गेम दिसून येतो. बघा, जेव्हा हा अभिजीत सावंत हा 3 लाखावरती ॲग्री झाला, अभिजीतच्या आणि अंकिताची डील झाली. निकी इथे बोलते की नाही, मी तुला 6 लाखानंतर खाली बघतच नाही. मग दे ना बाई 6 लाख, सूरजचं नाव का घेते, मग त्याला दे ना.
एवढा डबल ढोलकीचा गेम अभिदादाला दिसत नाही का की निकी तांबोळी आपल्याबरोबर खेळते का? म्हणजे हे लोक आहेत ना असे झगडतच नाही, यांच्यामध्ये अशी ना क्वालिटीच नाही की झगडून ते सगळं घ्यावं की ठाम राहावं की मी 6 तर 6 लाखच घेणार, मी 4 तर 4च लाख घेणार, असं कोणामध्ये दिसत नाही. एकमत झालं, एकमत झालं. इथे जर निकी असती ना या गेममध्ये तर स्वतः 6 लाख रुपये घेऊन गेले असते, सगळ्यांच्या नाकावर टिचून तिने 6 लाख रुपये घेतले असते. एवढी क्वालिटी तिच्यामध्ये आहे. सगळ्यांना ती खेळवत सुटली आणि हे सगळे खेळत गेले, असं यांच्यामध्ये आहे. आणि अभिजित दादाचं सांगायचं झालं ना तर अभिजित आहे ना, हे जे म्हणजे एकदम त्याच्यापेक्षा थोडेसे स्ट्रॉंग आहेत ना, त्याच्या विरुद्ध तो खेळायलाच बघत नाही आणि बोलायला सुद्धा बघत नाही, अशी सध्या त्याची बिग बॉसच्या घरामध्ये गत आहे. तर मित्रांनो, जे आता मी माझे म्हणजे मला असं वाटतं की अशा पद्धतीने रक्कम स्पर्धकांना द्यायला पाहिजे. 6 लाख जी काही रक्कम मिळाली ना ती सूरजचा एकंदरीत गेम पाहता ठीक आहे. त्यानंतर 4 लाखाची रक्कम आहे ना ती मला असं वाटतं अंकिता किंवा अभिजित दादाला यायला पाहिजे. त्यानंतर 3 लाखाची रक्कम पुन्हा या दोघांमध्येच डिवाइड व्हायला पाहिजे, अंकिता किंवा अभिदादा. त्यानंतर जी काही 2 लाखाची रक्कम होती ती डीपी दादाकडे यायला पाहिजे. 1 लाखाची रक्कम आहे ती जान्हवीकडे आणि अगदी 40,000ची जी काही रक्कम आहे ना ती ताईला द्यायला पाहिजे. तर अशा प्रकारे हे डिवाइड व्हायला पाहिजे. इथे ती काय जान्हवी किल्लेकर, माझी काय एवढी किंमत नाही, 40,000 रुपये ते सगळं तो घेऊन फाडून टाकते. मग बिग बॉस ओरडतात की तुमच्यामध्ये अजिबात स्पोर्ट्समॅन स्पिरिट नाही. माझ्यासारखा तिथे असताना ठीक आहे मला 40,000 दिले ना, याचे मी 6 लाख रुपये कमवेन, या एवढा माझ्या दम आहे, असं तेव्हा जान्हवी किल्लेकरने छाती ठोकपणे सांगायला पाहिजे. माझी किंमत आहे ना, मी तुम्हाला बिग बॉसच्या घरामध्ये दाखवेन. आज ही पाटी मी माझ्या गळ्यामध्ये 40,000ची पाटी मी माझ्या गळ्यामध्ये टाकते, पण उद्या तुम्ही माझ्या गळ्यामध्ये आहे ना 6 लाखाची पाटी घालाल. असा गेम पाहिजे. मिळाले ना 40,000, मी याचे 6 लाख करणार, पण नाही, घेतली 4,000 रुपयाची पाटी फाडून आणि फेकून दिली. असं जान्हवी किल्लेकर असा बिग बॉसच्या घरामध्ये गेम खेळत नाही. तर ठीक आहे, आता हे जे काही रक्कम त्यांना दिली होती ती आता त्यांना कमवायची आहे. तर इथे झेंडे मिळवण्याचा जो काही टास्क होता, जी काही गाडी होती, तर इथे त्या गाडीवरती बसून झेंडे कलेक्ट करायचे होते. तर इथे अंकिताने 4 मिनिटांमध्ये 19 झेंडे मिळवले. डीपी दादाने 4 मिनिटं आणि 46 सेकंदमध्ये 18 झेंडे मिळवले. अक्षरशः डीपी दादाची हालत खराब झाली होती. आता इथे ही जी संचालक असलेली निकी आहे ना, किती बडबड करत होती, नाही त्याच्या जवळ जा, मग तिथूनच झेंडा घ्या. वर्षाताईंचं ना खरंच कौतुक करायला पाहिजे. वर्षाताईंनी बराच वेळ घेतला, म्हणजे 6.5 मिनिटं घेतले, परंतु 19 झेंडे आणले त्याने, खरंच कौतुक करायला पाहिजे. यानंतर सूरज जबरदस्त खेळला, काय एनर्जी लावली.
म्हणजे तो पहिल्यांदा खूप स्पीडने गेला, तो तेव्हा हळू गेला असताना तर त्याला जास्त दमछाक झाली नसते. अगदी जरीबरी माता जे काही नाव घेतो ना देवीचं, अक्षरशः त्याच्या अंगामध्ये देवीच गेली होती की असं झालं आणि भारी एकदम जबरदस्त खेळ. पण बघा इथे ना सूर्याच्या हातात नंतर झेंडे पडले. जर सूर्याच्या जागेवरती अंकिता आणि कोणी दुसरं असतं ना तर निकी खूप बोलली असती, पण सूरज होता त्यामुळे तिने सगळं करून घेतलं. जान्हवी गेल्यानंतर मात्र ही संचालक असलेली बाई एकदम शांत झाली. जान्हवी उठायची काय, उठून ते झेंडे घ्यायचे काय, लांबून झेंडे घ्यायचे काय, एका शब्दाने बोलत नव्हती निकी तांबोळी. आणि जान्हवीचा एक झेंडा पडला होता मागे, तो झेंडा पण ही निकी तांबोळी घ्यायला गेली होती. एवढी यांच्यामध्ये मैत्री झाली होती. जान्हवीने पण इथे 4 मिनिटं 10 सेकंदामध्ये 19 झेंडे, हिने पण खूप छान झेंडे आणले. आता इथे अभिजित दादाला सगळं बिग बॉस सांगतात की कोणाचं कसं आहे, तुला किती आणायचं आहे. एवढं होऊन सुद्धा अभिजित दादा इथे माती खातो. 2 झेंडे त्याला दिसतायत की 2 झेंडे राहिलेत. आता बिग बॉसने हे पण सांगितलं होतं की 20 झेंडे आणल्यामुळे तो सूरज पहिला होता, त्यानंतर ही होती, त्यानंतर ही, त्यामुळे तुला सुद्धा 20 झेंडेच आणायचे आहेत, हे लक्षात ठेवायला पाहिजे ना. आणि <laughs> ते जान्हवी गेली तेव्हा हा तिकडे फुकायला गेलेला. जान्हवी जेव्हा झेंडे घेऊन जात होता, असा हा अभिदादा आहे. मला तर असं वाटत होतं ना की यार अभिदादा खरंच खूप छान त्याने पिकअप केलंय, पण हा जसं जसं फिनाले येत जातो ना तसं तसं अगदी बॅकफूटवरती चाललाय काय असं दिसून येतं. आता इथे अभिजित दादाने वेळ कमी घेतला, 3 मिनटं आणि 56 सेकंद याच्यामध्ये 18 झेंडे आणले. तुझ्याकडे अजून 5 मिनटं होते रे, 5 मिनिटात तू झेंडे घेऊन येऊ शकत होता. 2 दिसतंय त्याला, निकी सांगते तरी पण हा ऐकत नाही आणि आपल्या परीने ते केलं. आता इथे सूरजला बिग बॉस विनर करतात आणि सूरज आणि ही जी निकी तांबोळी आहे यांच्यामध्ये तो चक्रव्यूहाचा टास्क तो रंगतो. आणि इथे पण बघा पहिल्यांदा ही निकी तांबोळी येते. निकी तांबोळीला डिस्टर्ब करायचं असतं, कोणीच डिस्टर्ब करायला बघत नाही. हा अभिदादा तर अगदी हात बांधून बसलेला. अरे तुम्हाला बिग बॉसने टास्क दिलाय, निकी तांबोळी ही खेळत असताना तुम्हाला डिस्टर्ब करायचं आहे, सूरज खेळत असताना तुम्हाला डिस्टर्ब करायचं आहे, पण आम्हाला कोणालाच वाईट व्हायचं नाही असं यांचं एकंदरीत ते वागणं होतं. थोडंसं डीपी दादा तिला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत होता, बाकी सगळे शांत. इथे खरंच ना निकीचं कौतुक करायला पाहिजे, खूप छान पद्धतीने तिने ते सगळं व्यवस्थित व्यवस्थित सगळे घेऊन आली. आणि 4 मिनिटं आणि 47 सेकंदमध्ये तिने फक्त ते 60 वेळाच लावलं. भारी खेळली. आता सूरजकडे प्लस पॉईंट होता की त्याला तर दिसतंय की कसं खेळायचं आहे, पण सूरजमध्ये ते ॲग्रेशन खूप आहे. तर त्या ॲग्रेशनच्या याच्यामध्ये आणि सूरज स्टेबल नाही याच्यामध्ये आहे ना, आपलं माइंड खूप स्टेबल ठेवणं गरजेचं आहे. सूरज तेवढा स्टेबल नव्हता आणि अगदी बसला तर त्याला उठता येत नव्हतं. अशा परिस्थितीत सूरजने जवळजवळ 97 वेळा ते लावलं आणि साहजिकच मग अशा पद्धतीने सूरज बादच होणार होता आणि तो बाद झाला आणि विजेते ठरली ती म्हणजे निक्की तांबोळी. मित्रांनो, निक्की तांबोळी ही Big Boss Marathi season number 5च्या फायनलमध्ये पोहोचले आहे. ती फर्स्ट फायनलिस्ट आहे आणि बाकीचे सगळे 6 सदस्य हे नॉमिनेट आहेत. आता नॉमिनेट सदस्यांपैकी नक्कीच वर्षाताई आणि जान्हवी किल्लेकर या बॉटमला असण्याची दाट शक्यता आहे आणि यातूनच या दोघींपैकी कुठला तरी एक सदस्य हा बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाऊ शकतो. आज आपला शिव ठाकरे आलेला आहे, तो एक मोठा टास्क घेत, फिनालेचा टास्क घेत या 6 सदस्यांपैकी एका सदस्याला बिग बॉसच्या घराबाहेर काढणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा टास्क होता. खरं तर जे पैसे द्यायचे, जे काही काय त्याला म्हणू आपण रक्कम ठरवायचा जो टास्क होता ना, बिग बॉसने जे काही फिनालेसाठी जी काही रक्कम दिली होती, तर या टास्क अंतर्गत खूप संधी होती आपलं मत मांडण्याची, आपली रक्कम ठरवण्याची, परंतु याच्यामध्ये ना ती अशी क्वालिटी दिसत नाही खेळण्याची, जिद्दीची, तर तसे काही दिसत नाही. पण आज सूरजने 6 लाख रुपये कमवले तो रकमेचा टास्क जिंकून, त्यामुळे त्या विजेत्या अमाऊंटमध्ये 6 लाखाची भर पडली. तर हे मात्र सूरजने एक चांगलं केलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा दिवस होता. सूरजने खूप छान पद्धतीने पहिला टास्क खेळला जिद्दीने. वर्षाताईंचंही कौतुक की वर्षाताई अगदी शेवटपर्यंत राहिल्या. 6 मिनिटं का होईना त्यांनी 19 झेंडे आणले. जान्हवीने असं थोडंसं सांगायला पाहिजे की ठीक आहे तुम्ही मला 4,000, जान्हवीने ना असं सांगायला पाहिजे ठीक आहे तुम्ही मला 40,000 दिले ना, तर या 40,000चे मी 6 लाख रुपये करेन, जेवढी माझ्या धमक आहे. तर अशा पद्धतीने तिने सांगायला हवं होतं, पण बिग बॉसचं सगळं तोडफोड तिने केलं. म्हटलं का आता हा टास्क बिग बॉस रद्द करतात की काय, पण नाही, जान्हवीने सुद्धा ते माफी मागून तो टास्क पुढे कॅरी फॉरवर्ड केला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे जे काही रकमा दिल्या होत्या तर तुमच्या मतानुसार कोणाला कुठली रक्कम मिळायला पाहिजेत होते हे कमेंट्स करून नक्की सांगा. निकी तांबोळी हिला बिग बॉसने थेट फिनालेमध्ये पाठवलंय आणि कदाचित बिग बॉस तिला ट्रॉफीही देतील ही जर तरची शक्यता आहे. आता बिग बॉसच्या घरामध्ये काहीही होऊ शकतं. पॅटदादा बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो एवढं वोटिंग होऊन सुद्धा, मग निकी तांबोळी का विनर होणार नाही बिग बॉसच्या घराची?
काय दिसतं ना, वर्षाताई का होणार नाही विनर बिग बॉसच्या घराचे? वर्षाताई तर मिनिमम गॅरंटी प्रोग्राम बिग बॉसच्या घरामध्ये घेऊन आले, त्यामुळे त्या थेट आपल्या बिग बॉस मराठी सीझन 5च्या ट्रॉफीवर नाव सुद्धा करू शकतात. <laughs> तर याच्यावरती तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.